पुणे नाशिक महामार्गावर खेडघाटात चाललेल्या परळ ते साकोरी या एस टी बस चालकास व बसमधील एका प्रवाशास दुचाकीवरील दोन अज्ञात तरुणांनी लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत मंचर आगार व्यवस्थापक वसंत अरगडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी परळ आगाराची Parel Sakori S T bus M H चौदा एल एक्स साठ पासष्ट तिचा वाहक अमित अरुण करपे, चालक भरत पांडुरंग बुगदे हे बसमध्ये अठरा प्रवासी घेऊन जात असताना पुणे नाशिक महामार्गावर खेडघाटात एका थार चालक व बस चालकाची साईड देण्यावरून बाचाबाची झाली. त्यावेळी घटनास्थळी काही दुचाकीस्वार घटना पाहत होते. काही वेळानंतर थार चालक गाडी घेऊन निघून गेला. मात्र दुचाकीवरील दोन युवक एस टीचा दरवाजा उघडून बसमध्ये शिरले व त्यांनी बस चालक भरत बुगदे यास लाकडी दांडक्याने मारहाण केली. बसवाहक अमित करपे यांनी बस चालकास बस मंचर पोलीस ठाण्यात घेण्याच्या सूचना केल्यानंतर बस मंचर बसस्थानकावर आणली असता त्या ठिकाणी वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने बसमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु बस चालकाने बस मंचर पोलीस ठाण्यात नेऊन घटनेची माहिती दिली. दरम्यान अचानक घडलेल्या घटनेमुळे काही काळ बसमधील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.